नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, हा चॅनल आपण नवीन सुरू केलेला आहे. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहणार आहोत. मित्रांनो, क्रिकेट हिंदीमधून क्रिकेटचे भरपूर चॅनल आहेत, परंतु मी खूप सर्च केले पण मराठीतून एकही मला क्रिकेट चॅनल सापडला नाही. मित्रांनो, आपल्या देशात क्रिकेटचे खूप फॅन्स आहेत. आपल्या महाराष्ट्रात देखील क्रिकेटचे खूप चाहते आहेत. महेंद्रसिंग धोनी, विराट कोहली, रोहित शर्मा याचे चाहते खूप आहेत, परंतु मला मराठीतून असा एकही चॅनल सापडलेला नाही जो क्रिकेटबद्दल माहिती, घडामोडी देत असेल. तर मित्रांनो, आपल्या मराठी माणसापर्यंत क्रिकेटच्या घडामोडी पोचाव्यात म्हणून मी हा चॅनल सुरू केलेला आहे. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या भावाला सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून घडामोडी, क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, वर्षभरात क्रिकेटच्या खूप मालिका, खूप टुर्नामेंट असतात, जसे की टी ट्वेंटी वर्ल्ड कप, पन्नास ओव्हरचा वर्ल्ड कप, नंतर champion trophy, I P L, women's I P L, वुमन्सच्या मॅचेसच्या या खूप प्रकारच्या मालिका असतात. तर आता मित्रांनो, वुमनची I P L होणार आहे फेब्रुवारीपासून. फेब्रुवारी आणि मार्चमध्ये चॅम्पियन ट्रॉफी होणार आहे, नंतर I P L होणार आहे. तर अशा खूप स्पर्धा असतात. तर या सर्वांचे विश्लेषण, घडामोडी, अपडेट आपणापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी माणसाला. मराठी माणसाला पुढे जाण्यासाठी मराठी माणूस सपोर्ट करू शकतो. तर चॅनल.